चव्हाण कुटुंबियांची जी दुर्दैवी घटना झाली त्या संदर्भात आज आम्ही सर्व शिवसेनाचे शिष्टमंडळ येऊन भेटून गेलो. येता येताच आम्ही एस पीना भेटून गेलो आणि जी वस्तुस्थिती आहे, ज्या असलेल्या कुटुंबियांची म्हणण्याची वस्तुस्थिती आहे, त्या वस्तुस्थितीप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई होणे गरजेचं आहे आणि ती कारवाई होऊन त्या योग्य तो न्याय त्यांना मिळाला पाहिजे कुटुंबियाला. म्हणून आम्ही कुटुंबांसोबत आहोत. कुटुंबाला ज्या मनाप्रमाणे त्यांच्या मनाप्रमाणे जसा हवा न्याय तसा न्याय असलेल्या पोलिसांनी तपास करून मिळावा. त्यांचं म्हणणं आहे तिकडचा कोणाचा जो असलेला मोबाईल बिबाईल जे आहे ते मोबाईल त्यांनी ताब्यात घ्या आणि नंतर जे असलेलं जे असेल तो उघड करा. पण ती नवविवाहित नव्हती असं त्यांचं म्हणणं झालंय.
ठीक आहे, ठीक आहे.
अनेक वृत्तपत्रामधून छापून आलं.
सांगितलं सांगितलं पोलिसांना सांगितलं सांगितलं.
तर त्यांचं म्हणणं आहे की तिला सहा सात वर्ष झालेली आहेत, एक छोटी मुलगी झाली मुलगी आहे. त्या मुली असल्यामुळे ती विवाहित असं छापावं, त्यामुळे ते बोलतात की नवविवाहितमुळे आम्हाला जरा दुःख वाटतंय. त्यामुळे त्यांच्या असलेल्या जो भावना दुखावत आहेत त्यामुळे त्यांच्यावर झालेला आघात आघात आहे.
भावना.
अगदी छोटी मुलगी आहे त्यांची, त्या मुली मुलीवरती पण तो मोठा आघात झालेला आहे. त्यामुळे त्या सर्व आम्ही देवगडमधून आलेले सर्व मग आमचे जोगल असतील, इकडचे आमचे परवा येऊन हे पण भेटून आपले जे तालुका प्रमुख आमचे भेटून गेले, वैभव नाईक, सतीश सावंत, आम्ही सर्व एस पीना भेटून, निर्मला आपल्या निलिमा सावंत पण एस पीना भेटून आम्ही ते आलो आणि एस पीना सांगून करत आणि एस पी बोलले कोणत्याही पक्षपाती होणार नाही, ते कोणत्या पक्षाचे जरी असले तरी पक्षपाती होणार नाही असं बघायला आम्ही सांगून आलोय.
पदाधिकारी.
जर पक्षपाती झाला तर या कुटुंबाबरोबर आम्ही राहून वेळ पडल्यास रस्त्यावर उतरू अशा प्रकारचा पण आम्ही सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीने त्यांना न्याय मिळावा ही आमची इच्छा आहे.